आज आपण हिवाळ्यामध्ये देखील मऊ लुसलुशीत आणि इन्स्टंट इडली कशी बनवू शकतो हे पाहणार आहोत. तुमच्याकडे तांदळाचं पीठ भिजवलेलं नाही आहे तरी काही हरकत नाही, तुम्ही तांदळाचं पीठ तयार करून आणि रव्याचा वापर करून ही इन्स्टंट इडली अगदी पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार करू शकता. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये कमी कष्टात अगदी झटपट तयार होणारी ही इडली कशी बनवायची त्यासाठीच्या सर्व टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साऱ्या टिप्सही तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. त्यासोबत ही ओल्या नारळाची चटणी देखील कशी तयार करायची ते मी सांगणार आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी जाळीदार, त्याचबरोबर स्पॉन्जी अशी ही इडली आज आपली बनवून तयार झालेली आहे. नमस्कार, मी कविता कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी अशी ही इडली त्याचबरोबर ओल्या नारळाची चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी एकाच वाटीचा वापर केलेला आहे. दीड वाटी एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तांदूळ तव्यावर भाजून ते मिक्सरमध्ये दळून घेऊ शकता. आता त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी एवढा बारीक रवा घेतलेला आहे. जाड किंवा बारीक असा कोणताही रवा या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. त्याच वाटीच्या मापाने मी अर्धी वाटी थोडं आंबट दही घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर घरगुती दही असेल तर ते दोन ते तीन दिवसाचं असावं. त्याच वाटीच्या मापाने मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता सुरुवातीला सर्व जिन्नस आपण अगोदर मिक्स करून नंतर पाण्याचा अंदाज घेणार आहोत. त्यानंतर पाऊण चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित अगोदर चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून आपण पाण्याचा अंदाज घेणार आहोत. हे पहा, बॅटर या ठिकाणी मला थोडंसं कोरडं वाटत आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा या ठिकाणी पाण्याचा वापर करणार आहे. तुमचं जर दही घट्ट नसेल तर तुम्हाला पाणी हे थोडंसं जास्तही लागू शकतं, परंतु माझं दही हे घट्ट होतं त्यामुळे मला फक्त एक वाटी एवढंच पाणी लागलेलं आहे. अगोदर मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं होतं, आता पुन्हा एकदा अर्धी वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे मिक्सरमध्ये मी मिक्सर चालू बंद करून फिरवून घेतलेलं आहे. हे पहा, व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल या पद्धतीची कन्सिस्टन्सी मी या ठिकाणी ठेवलेली आहे. आता हे पीठ भिजण्यासाठी आपण दहा मिनिटासाठी असंच ठेवणार आहोत. त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे, कारण रवा आहे यामध्ये रव्याचा वापर केलेला आहे आणि आपण दहा मिनिटं भिजत ठेवणार आहोत, तोपर्यंत रवा हा छान असा फुलतो, त्यामुळे या ठिकाणी थोडंसं पाणी वापरलेलं आहे. दहा मिनिटासाठी रेस्ट घेण्यासाठी ठेवलेलं आहे. दहा मिनिटं झालेली आहे, व्यवस्थित पीठ आपलं भिजलेलं आहे. आता यामध्ये आपण इनो टाकत आहोत. हे पहा, अशा पद्धतीने अगदी पाऊण तो पाऊच घेतलेला आहे इनोचा, तो पाऊण एवढ्या प्रमाणात मी टाकलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून देणार आहोत. इनोमुळे हे पीठ अगदी हलकं होतं आणि तयार झालेली इडली ही खूप सारी जाळीदार अशी इडली तयार होते. या ठिकाणी हे बॅटर भिजत असताना मी दुसरीकडे इडली स्टँड, इडली पात्र हे पाणी टाकून ते गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, प्रीहीट होण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि या ज्या इडलीचे जे भांडे आहे त्याला मी तेल ग्रीस करून घेतलेलं आहे आणि अगदी झटपट अशी लगेचच इडली आपल्याला बनवायला घ्यायची, कारण इनो यामध्ये ॲक्टिवेट झाल्यानंतर तुम्हाला लगेचच इडली तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने एक एक पळी बॅटर मी यामध्ये टाकलेलं आहे आणि आपण ही इडली फुल फ्लेमवर साधारणतः वीस मिनिटांमध्ये करून घेणार आहोत. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हे इडलीचे जे भांडे आहे ते ठेवणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपण सर्व भांड्यामध्ये हे इडलीचं बॅटर काढून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित अशी ही हाय फ्लेमवर वीस मिनिटांमध्ये आपली इडली बनवून तयार होत आहे. आता यावर झाकण ठेवलेलं आहे. इडली तयार होत आहे तोपर्यंत ओल्या नारळाची चटणी करण्यासाठी कोथिंबीर, अद्रक, त्यानंतर लसूण, हिरवी मिरची, फुटाणा डाळ आणि ओलं खोबरं स्लाइस करून घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. या ठिकाणी तुम्ही दह्याचा देखील वापर करू शकता. हे पहा, आता सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहे. यामध्ये टाकणार आहोत आपण एक चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत. अगदी थोडंसं पाण्याचा वापर करून छान अशी स्मूथ अशी ही पेस्ट आपण करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकाल. आता यावर आपण फोडणी देणार आहोत. तेल कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, खूप सारे बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्त्याची सात ते आठ पानं टाकलेली आहे. छान अशी याची फोडणी आपण या चटणीवर देणार आहोत. अशा पद्धतीने ओल्या नारळाची चटणी देखील अगदी छान अशी बनवून आपली तयार झालेली आहे. चटणी तयार आहे. आता वीस मिनिटं देखील झालेली आहे. आपली इडली तयार झाली की नाही ते आपण चेक करणार आहोत. हे पहा, इडली छान अशी फुगलेली आहे. व्यवस्थित अशी इडलीही तयार झालेली आहे. आता आपण त्याची सर्व भांडे हे इडली पात्रातून काढून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी टम्म अशी ही इडली फुगलेली आहे. आता आपण ती हलकीशी पंधरा मिनटं थंड करून घेतलेली आहे. थंड झाल्यानंतर आपण ती चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशी काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल अगदी जाळीदार अशी ही इडली तयार झालेली आहे. अगदी मऊ लुसलुशीत ही इडली बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने राहिलेल्या सर्व इडली आपण काढून घेणार आहोत. हे पहा, मी तुम्हाला ती फोडून दाखवते. तुम्ही पाहू शकाल अगदी मऊ लुसलुशीत आणि आतून खूप सारी जाळी या इडलीला पडलेली आहे. आता आपण ही गरमागरम डिशमध्ये सर्व करणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार या पाचही दिवस माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज पाहायला विसरू नका.
हे पहा, आपली रेसिपी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.